माजी खासदार संजय काका पाटील यांच्या आक्रमक भूमिकेमुळे वसगडे येथील रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला, नागरिकांना दिलासा. वसगडे येथे नव्याने बांधण्यात आलेला रेल्वे उड्डाणपूल अखेर आजपासून वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. माजी खासदार श्री संजय काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नांद्रे व परिसरातील नागरिकांनी हा पूल खुला करून वाहतुकीस प्रारंभ केला. गेल्या अनेक महिन्यांपासून या उड्डाणपुलाचे काम पूर्ण झालेले असले तरी प्रशासनाकडून उद्घाटनाच्या कारणास्तव पूल वापरासाठी बंद ठेवण्यात आला होता. यामुळे नांद्रे, वसगडे, भिलवडी तसेच आजूबाजूच्या गावांतील शेतकरी, विद्यार्थी, रुग्णवाहिका व प्रवाशांना प्रचंड गैरसोयींचा सामना करावा लागत होता. स्थानिक ग्रामस्थांनी वारंवार प्रशासनाचे लक्ष वेधूनही तो खुला करण्यात येत नव्हता. अखेर ग्रामस्थांनी माजी खासदार संजय काका पाटील यांच्याशी संपर्क साधला. नागरिकांच्या अडचणी ऐकून घेत जनतेच्या सोयीसाठी निर्णय आवश्यक आहे, असे म्हणत काका पाटील यांनी स्वतः पुढाकार घेतला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळपासून स्थानिक नागरिकांनी रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला केला. यावेळी परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांनी फुलांची आरती करून वाहतूक सुरू केली. अनेक वाहनचालकांनी पूल ओलांडून आनंद व्यक्त केला. गेल्या काही महिन्यांपासून पूल सुरू न झाल्याने शेतकऱ्यांना शेतीमाल वाहतुकीत तसेच विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला जाण्यात मोठ्या अडचणी येत होत्या. विशेष म्हणजे हा पूल संजयकाका पाटील यांच्या खासदारकीच्या काळात मंजूर करण्यात आला होता. त्यांच्या प्रयत्नांतून भिलवडी, वसगडे परिसरासह जिल्ह्यातील अनेक महत्त्वाच्या रस्त्यांवर उड्डाणपुले मंजूर झाली होती. मात्र स्थानिक पातळीवरील राजकीय मतभेद आणि काही व्यक्तींच्या स्वार्थी महत्वाकांक्षेमुळे हे काम पूर्ण असूनही पूल वाहतुकीसाठी सुरू करण्यात आलेला नव्हता. आज नागरिकांच्या पुढाकारातून आणि माजी खासदारांच्या हस्तक्षेपामुळे अखेर या समस्येवर तोडगा निघाला आहे. स्थानिक शेतकरी, व्यावसायिक आणि वाहनचालकांनी संजय काका पाटील यांनी पुन्हा एकदा लोकाभिमुख भूमिकेचा दाखला दिला, अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत. या उड्डाणपुलाच्या सुरुवातीमुळे आता भिलवडी, वसगडे, नांद्रे व सांगलीकडे जाणारी वाहतूक अधिक सुलभ झाली आहे. स्थानिक पातळीवर सुविधा, सुरक्षा आणि विकासाचा नवा टप्पा सुरू झाल्याचे नागरिकांचे मत आहे. जिल्हा सांगली संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.